वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला? कधी या शरद पवारांचे पाय चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात वळले नाहीत आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय?
काँग्रेस खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे तेरा तारखेला पंढरपूरच्या वारीत चालणार आहेत अशा बातम्या माध्यमातून आल्यात. राहुल गांधींना वारीसाठी खास शरद पवारांनी आमंत्रण दिल्याचं कळतंय. याच पार्श्वभूमीवर भाजपचे नेते acharya tushar bhosale यांनी शरद पवारांवर बोचऱ्या शब्दात टीका केली आहे. राहुल गांधींना आमंत्रण देण्याचा अधिकार शरद पवारांना कोणी दिला असा प्रश्न त्यांनी यावेळी विचारलाय. काय म्हणाले tushar bhosale ते बघूयात.
हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला? अहो, ज्या शरद पवारांच्या गावातून जगद्गुरु तुकोबारायांची पालखी शेकडो वर्षांपासून जाते, त्या पालखीत आणि त्या वारीकडे कधी या शरद पवारांचे पाय चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात वळले नाहीत आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय? कायम इफ्तार पार्ट्या जोडणारे sharad pawar आणि राहुल गांधी तुम्हाला आजपर्यंत कधी वारी आणि वारकरी दिसले नाहीत आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही वारीत यायचा प्रयत्न करताय, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. इतकी महाराष्ट्राची दूधखुळी जनता नाही हे लक्षात ठेवा.
दरम्यान आगामी काळात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता महाविकास आघाडीकडून वारीचं हे राजकारण होत असल्याचं बोललं जातंय. त्याच अनुषंगानं tushar bhosale यांनी परखड शब्दात sharad pawar आणि राहुल गांधी यांच्यावर तोफ डागली आहे. याआधी कधीही शरद पवारांना वारीची आठवण आली नाही, आता मात्र त्यांना वारी आठवल्याचं ते म्हणतायत. tushar bhosale यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होतोय. tushar bhosale यांच्या या विधानावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.